कुठला डॉक्टर कुठला चांगला आहे त्यासाठी?
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. इथे आर्यन घरी राहिलाय कारण आरूला सुद्धा इन्फेक्शन झालंय आणि त्याची मानसुद्धा आकडली आहे. झोपेमध्ये आपली मान अकडते आणि एका साईडलाच राहते, तशी त्याची इथे मान झाली आहे आणि त्याला खूप त्रास होतोय. तोच व्हायरस आरूला पण झालाय जो बिट्टूला झाला होता. दाखव इकडे माउथवर.
लहान मुलावर तर जास्त आहे
हम्म.
ते पडली आहे.
म्हणून काल तुझं डोकं, तुला ताप आला होता. आराम कर आता, बाहेर जाऊ नको. छान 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 झालं, तीन दिवस तुला बाहेर जायची गरज नाही.
फौजीला झाला असं फौजीला फौजीला झाला असं काय झालं असतं?
हा हा इथे झोपलेली होती ना ती, त्या दिवशी तिला कणकण होत होता आणि रडत होती, ट्युशनला जात नव्हती.
डोकं दुखते, डोकं.
हा ट्युशनला जात नाही म्हणत होती ना.
डोकं दुखते, ताप पडलाय ताप.
आता बाहेर जायला सुट्टी. I I I I I. भाजीसाठी कुकरला लावले इथे मोड आलेले कडधान्य जसे की मूग आणि मटकी. आता त्यांच्यासाठी इथे मसाला बनवत आहे आणि दुसरीकडे ठेवला मी माझ्यासाठी चहा. रोजप्रमाणे हाही दिवस उगवला आणि आमचं डेलीचं रुटीन सुरूच होतं. नंतर काय घडलं, चला तुम्ही झोपल्या कशासाठी? काढलं काय शेकून?
काढू नको ते.
इथे काय झालंय खाली? खाली काय झालंय?
याचं असं केलं, याला जवळ घेतलं, याला असं काही केलं की झालं बा, ते रडकं तोंडही सुरू झालं.
बापरे, तुला काय झालं?
डायरेक्ट अंग टाकून तोंड बसतो तो रडत.
काय हो मग? हम्म तुला शेकू मग काय पाहिजे? मम्मी पाहिजे? पप्पा पाहिजे? पप्पा पाहिजे? बापरे, कधीपासून पप्पा पाहिजे माझ्या सोनाला. फोन लाव पप्पाला. थांब, रडू नको, आम्ही फोन लावते. पप्पाला व्हिडिओ कॉल लावला, पप्पासोबत बोलणं झालं. अकरा वाजता उठल्यानंतर तिला घरचे सर्वच दिसले, पप्पा दिसले नाही म्हणून तिला पप्पाची आठवण आली असेल. घेते त्याला. पेरी पेरी री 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 पिरी री री री. तर तू कसा करतोय तो?
अच्छा, माझं नाव करते का?
तुझ्या नावाने करतो काय? नाही नाही. जल्दी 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 भागो.
Good morning mummy.
Good morning बेटा, have a nice day.
Mummy, मला जंगली फोन देना.
आता कुठे वॉटरमेलन आणणार? आता नाही मिळत रे बाबा वॉटरमेलन. आणि माझं सर्दीमुळे डोकं दुखत आहे सर्व. रात्री वडापाव खाल्ला आणि सुरू झाली फुर. हा काय करतेस? झोपते? आताच तर उठली.
आता ही काय झोपायची वेळ आहे का?
ही झोपायची वेळ आहे का? आताच तर अकरा वाजता उठली. आता
तर एवढा भातू खा आली.
अकरा वाजता उठली, आता परत तुला झोप आली आहे का? हा मुद्दाम. तो यहाँ बनाने जा रही है करेले की सब्जी.
हा
करेले की सब्जी बना रही ना?
डोक्यावर पडलीस.
क कारले कापून ठेवले तर डोक्यावर कशाला पडणार मी?
हे बाई,
अच्छा, पोहे बनवत आहे. आर्यनने पोहे सांगितले ना. इकडे कारले पण कट करून ठेवलेत. आता कारल्याची भाजी पण बनणार आहे.
ते तू करणार आहे,
असं कोणी सांगितलं?
मी स्वतः सांगत आहे.
हम्म, मग स्वतःच कर.
मी तुला सांगत आहे, भाजी का कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडून असतो.
नाही, मी करणार नाही ते. ए, काल बिट्टूने तुला इथे बनवलं बघितलंस काय तू?
नाही.
ही बघ, हे इथले तिच्या मध्ये आहे ना मधली बावली, ती तू आहेस.
हा
वरची मी आहे, तुझ्या डोक्यावर बसलेली, खालची बिट्टू आहे. <laughs> बघून घेशील किती छान बनवलंय तिने. जाऊबाई चपात्या करत होत्या तेवढ्यात सिलेंडर पण संपलं आणि चार तारखेला लावलं आणि सत्तावीस तारीखला संपलं. त्याबद्दल आमच्या दोघींची ते चर्चा सुरू होती की आता चार तारखेलाच लावलं, एवढ्या लवकर कसं काय संपलं. आहे ना गं बाई ना, नाही पण संपत नाही कारण ते स्लो झालं. आणि ते बंद कर.
नंबर लावून टाक. हे बघ ब्लॅक.
हो ना, किती लवकर संपला.
एकवीस दिवसात कधी सिलेंडर संपलाय का? चला दोन दिवस आधी ठीक आहे, एक दिवस आधी, दोन दिवस आधी, त्यातही सोनं तिवार नाही, काहीच नाही.
मैं खातिर हीरो होंडा गाडी चला लू. सिलेंडरमुळे आधीच जाऊचं डोकं दुखत होतं, त्यात मी हे लावलेला सूर बेसुरा, त्यात त्यांचं अजूनही डोकं दुखायला लागलं. माणसं असतील त्यावेळेस जायला पाहिजे हा सिलेंडर, पण नाही. घ्या मॅडम, तुला लावता येत नाही का तो सिलेंडर?
आजपर्यंत कधी बघितलं कोणाला सिलेंडर लावताना?
नाही, माझ्या आधी तूच लावत होती.
मी कधीच नाही लावलं. याचा पप्पा हे हेच लावायचे. मी याच्या पप्पाला विचार नाही तर अख्ख्या घरात विचार कोणाला की मी कधी सिलेंडर लावला काय. मी टच सुद्धा करत नव्हते सिलेंडरला. संपला जाऊन बसून राहायच्या हॉलमध्ये. उचलून बघितलं ना माधुरी?
दहा वर्ष झाले मी लावत आहे. किती दहा? एवढा एवढा तो सिलेंडर उचललाय मी, माझं पोट दुखत आहे. आता हे कोणते करेले बनवले हिने काय माहित, पाणी टाकून बनवले. काय ग,
तुम्ही लावलं, तुम्ही बघितलं.
मी शेपच आहे. बापरे, कडू डग बनवले, त्याच्यात पाणी टाकलं.
जल गई. ही चिमणी आली आहे तुझ्याकडे कशासाठी?
काकडी.
<laughs> सर्व कामं आवरली, जेवण झालं, त्यानंतर घडली ती घटना जी घडायला नको होती. इथे करत होते मी किचनची क्लिनिंग आणि हे जे माझ्या हातामध्ये तुम्हाला प्रोडक्ट दिसत आहे त्या प्रोडक्टचं जरा मला प्रमोशनसुद्धा करायचं होतं. माझ्या एकटीने जे व्हिडिओ मला शूट करणं होतात ते व्हिडिओ मी शूट केले. त्यानंतर एक जो मला व्हिडिओ क्लिप घ्यायची होती ती होती वरची आणि ती माझ्याकडून घेता येत नव्हती, म्हणून मी मीनूला बोलवलं की बा माझी हे क्लिप घेऊन दे. गॅस शेगडी, मिक्सर, फ्रीज आणि सर्वात लास्ट राहिला होता तो म्हणजे हा फॅन. या फॅनचीच क्लिप घ्यायची होती. हा फॅन एवढा खराब झाला होता, पण या लिक्विडने ना हा फॅन खूपच छान निघाला. कारण दिवाळीच्या वेळेस मी खूप वेळा घासला होता फॅन, पण अजिबात क्लीन निघाला नव्हता, पण आता मस्त क्लीन झाला. सर्व व्हिडिओ काढून आमचे झाले आणि मी, मीनू आम्ही ओट्यावरच उभे होतो. ती मी किचन ओट्यावर उभी राहूनच हँडवॉश करत होती बाजूला आणि ती या साईडला त्याची शूट घेत होती. छोटासा शूट राहिला होता आणि एक फोटो. तर तेवढ्यात माझे मिस्टर घरी आले जेवण करायला. तो फॅन एकदम नवीन दिसत होता, ते बघून त्यांना राहवलं नाही. ते म्हणाले की मी चालू करतो, तुम्ही तो वारा छान फेकतो की नाही चेक करा. मी माझी हँडवॉशच करत होती. त्यांनी बटन चालू केलं आणि हिने हात घेऊन अशी ती चेक करायला गेली. जशी हात चेक करायला गेली तो फॅन ओलाच होता आणि त्या फॅनने तिचे हात पकडले आणि खटकन जोरात आवाज आला. मला तर एका टायमिंगला समजलंच नाही की काय झालं, पण मीनू वरून डायरेक्ट खालीच पडली. तेवढ्यात मिस्टरांनी तो फॅन बंद केला आणि मी पण खाली उतरले. ती हात पकडून होती, हात बघितला तर बापरे. मी एक कापड घेतला आणि तिचा हात पकडला आणि एकदम रडायला सुरुवात केली. एवढी रडायला सुरुवात केली ती तर मी रडत होती म्हणून शांतच होती. किचनमध्ये सर्वीकडे रक्त पसरलेलं. मी तिचा हातच पकडून होती आणि खूप जोराजोरात रडत होती. मला असं वाटलं मी उगीचच तिला व्हिडिओ काढायला सांगितलं आणि असं झालं. काय करावं काही सुचत नव्हतं, कारण की एवढा हाताला लागल्यानंतर कोणालाही सुचत नव्हतं, माझ्या मिस्टरांना पण आणि मला सुद्धा. मी तर तिचा हात पकडूनच रडत होती आणि तिचा त्रास तिला माहिती, कारण की चारही बोटाला लागलेलं आणि रक्त वाहत होतं. नंतर मिस्टरांना म्हटलं तुम्ही गाडी घ्या, तिला गाडीवर घ्या आणि आर्यनलाच मी सोबत पाठवलं, कारण की मी एकदम खाली पडली चक्कर येऊन आणि माझे डोळे आणि माझा श्वाससुद्धा वर गेला, कारण की ते मला बघवत नव्हतं. आता मी व्हिडिओ एडिट करत आहे, पण तो क्षण आठवून अजूनही आत्ता माझ्या डोळ्यातूनही पाणी येत आहे. मी चक्कर येऊन किचनमध्ये पडली आणि माझे मिस्टर, आर्यन, मीनू हे डॉक्टरकडे निघून गेले. थोड्या वेळानंतर माझ्या सासूबाईंनी मला साखर पाणी दिलं, मग मला बरं वाटलं. आणि सुमारे चार वाजताची ही गोष्ट. त्यानंतर हाताची अशी अवस्था, पूर्णीकडे रक्त रक्त आणि माझा हातसुद्धा रक्ताने भरलेला.
रक्त निघत आहे तो कुठला डॉक्टर कुठला चांगला हे आहे कशासाठी?
त्यांना कट
कशासाठी?
अरे ते बोट समजा हे पंखा हे लागणार, हात का हात कापला तो करंट लागला तो.
हात कटला म्हण, हात कटला, करंट लागला.
हा हा हा.
हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय माझा हात कसा रक्ताने भरलाय आणि माझे पाय पण रक्ताने भरलेले होते. ज्यावेळेस ती घटना झाली त्यावेळेस सर्वच घाबरलेले होते, कोणालाच काही कळत नव्हतं आणि मुलं बघून तर एकदम घाबरले होते. इथे तुम्ही बघू शकताय की बिट्टूच्या चेहऱ्यावर की बिट्टू किती घाबरलेली आहे. मग मी तिला इथे समजून सांगितलं. आता मोठ्यांचीच ही अवस्था होती, ही तर बिचारी लहानच आहे.
कशी पडली मम्मी, खूप दुखत आहे मम्मीचा.
ते हॉस्पिटलला गेल्यानंतर मी फोन करून त्यांना विचारत होती, बरं आहे का, काय म्हणाले डॉक्टर, तर सर्व व्यवस्थित होतं, फ्रॅक्चर वगैरे काही झालं नाही. नंतर मी घरी बसून विचार करत होती, मी काच तिला तो शूट घ्यायला सांगितलं, मी जर तिला ते सांगितलं नसतं तर असं झालंच नसतं.
बिट्टू काय नाही आहे बिट्टू मामा काही नाही तिकडे आज काही नाही आणलं.
मीनू हात वर कर, खूप रक्त निघत आहे.
त्यांचं नाव
हो, त्या लॅगीच नाही
निघालं इथून खिप्पल. हे आहे ना, हे इथून हे पूर्ण
हात नको
तरी त्याच्यात डाग आहे.
नकासकट खिप्पल निघालेलं आहे असं हे एवढं.
ओ माऊ,
हे असं निघालं ते वरच ते माझं कसं निघालं ते
त्यानं साल साल कांद्याजवळची ना,
हे इथून हे असं पूर्ण नकासकट निघालेलं आहे.
हा हे
मग बरं तर बरं ते हात त्या त्याच्यात ओढलं असतं, खेचलं असतं ना, करंट आहे.
तरी मला हे हे माझं तरी हे टाकी मारले त्याला, टाकी नाही मारली त्याला, पूर्ण कसं गेला
खोटं का मम्मी?
हे किती म्हणत होती मला, मम्माने पप्पाने तुला नेलं नाही, पप्पाने तुला
तो. किती गेलं
तिचा
नेलं नाही,
का
हात माझा चालू, तुला नाही नेलं आणि तुला नाही नेलं.
तुझी मम्मी गेली, तुझी मैत्रीण गेली. हो हिचं सुरू, तुला नाही नेलं, तुला नाही नेलं, पप्पाने तुला नाही नेलं. दादीने
करंट आला म्हणजे ओला होता ना तो पंखा.
बघू, माय गॉड, हे बघ किती सुजले. बघ रे मम्मा, बाऊला कसे झाला मम्मीला.
हे इथलं पण खिप्पल असं
तिच्या गोळ्या तापीचे पेन किलर
हे पूर्ण उडालेलं आहे.
धनुर्वाताचं इंजेक्शन नाही दिलं का?
पेन किलर
तिथून टी टी आणि
ते पंखाही ओला, वायरी ओल्या, काय ना ते बेकार असते ना ते करंट.
काही लावून नाही दिलं बाई त्यांनी, बांधून नाही दिलं हाताला.
आवाज आला ना ते ते परसू तो हॉलमधला पंखा कसा खटखट
ते म्हणत होते की हे ते म्हणे ते प्लास्टर करणारा माणूस म्हणत होता
हा
आला तसा आवाज आला हॉलमध्ये.
की बाई याला बांधून ठेवलं तर ते बंद ना गरमीनं ते पचपचच राहील, तुम्ही मलम लावून मोकळं ठेवत असाल तर ते त्याच्यापेक्षा बेटर राहील.
मी म्हटलं चल पटकन काहीतरी पडलं वरून.
तर आम्ही म्हटलं राहू दे मग, बांधून नका देऊ म्हटलं, मलमच लावून द्या.
हो ते म्हणतात ते
एवढा आवाज आला ना खटकन खटकन घेतलं काहीतरी आणि ते पडलं आता गॅसवरचं काहीतरी खाली, एवढा आवाज आला.
लग्न म्हणजे तुझा पूर्ण हातच कटला असता. मी बस असं तोंडातून काढणारच होती की मीनू तो वला आहे आणि तू गेलीस लावाय, मी असं तोंडातून काढणारच होती,
हात ओढला असता त्यामध्ये
मला तो ओला होता ते लक्षातच नाही आलं मला.
मी असं म्हणणारच आणि तू गेली.
हात कटला असता ना, करण पुरा बरं तर बरं हात ओढला
मी मी असं केलं, ठट्टच आवाज आला, म्हटलं अरे पागल,
कसं हात आतमध्ये कसं गेला तो, हे जवळ ठेवला आणि ते आतमध्ये ओढते ती
नशीब
ते
करंट आले
हवा,
पिन आहे ना तिथे.
तो काय करते आतली हवा बाहेर फेकते तो,
मी काय
चिपकते तो, म्हणून ते फेकलं
म्हणून हात व असा गेला म्हणून खडकन लागला ते.
माझी तर तेव्हापासून नाही ते हात पण नाही लावला, मी चेक पण नाही केला, मी बटनही दाबलं नाही, मला कसं तरीच होत होतं.
इकडे, नाहीतर ते बरं झालं त्याच्यात नाही तर ओढलं नाही हात.
हा पुरा ओढला तो तुम्ही.
अरे मी असं म्हणणार,
अरे असा फिरते ना तो, तुम्ही असं करा गेलं ओढते ना तो पुरा हात, हात असा ओढते ना तो, आतली हवा बाहेर फेकते ना तो.
गोल फिरत नाही काय तो, ओढते ना पुरा ते त्याच्यातली करंट करंट ओढते ते
ओला होता ना ग तो, म्हणून त्याने ओढला तुझा हात,
ते तुम्हाला समजलं नाही एक सेकंदात झालं.
ओढला त्याने, तो ओढला, तो ओला होता ना म्हणून त्याने तुला ओढलं.
हा हवा ओढते ती बाहेर फेकते ते.
हवा ओढते ना.
काही फ्रॅक्चर बिक्चर झालं नाही.
मग बरं ते बरं ते
त्यानंतर मी मस्तपैकी गरम चहा ठेवला. इथे आमच्या भाऊजींनी मुलांसाठी खायला काहीतरी आणलं होतं. आम्ही सर्व किचनमध्ये बसलेलोच होतो, तेवढ्यात सासरे पण आले होते थोडासा भाजीपाला घेऊन.
दोन झालं सांगा.
पंखा पुसला, ओल्या कपड्याने पुसला होता तो, तो ओला होता.
हा
हा.
असं काय माहिती, आम्ही लगेच लावून बघितला, फॅन जाते की नाही, कचरा काढला त्याच्यातला, तर मग वारा जाते की नाही असं हात लावून चेक करते वायरला.
म्हणजे काय कुठं कुठं आहे?
करंट मारला, पटकन फेकला हात. हे हे पूर्ण भाग गेला, नकासकट भाग गेला तो.
हा.
आणि मेन म्हणजे राईट हँड खायची बात.
ते खाऊन घेतो मग हे.
राईट हँड, राईट हँड, सर्व काम राईट हँड.
अय, मुंग्या लागतील, खाऊन घेशील.
हात गेले, हात कटला.
मेला का म्हटलं, हात कटला. मी कसे सांगेन, हात कटला, मेला मेला करे आता.
हं. त्यानंतर लागली मी संध्याकाळच्या स्वयंपाकला. आता मी एकटीच होती किचनमध्ये, पण मला अजिबात करमत नव्हतं, कारण की मिनूची सवय असल्यामुळे आणि मी फारशी बडबड पण तिच्यासोबतच करत असते. आता ती हात घेऊन झोपली आहे रूममध्ये आणि मी इथे गपचूप माझ्या किचनमध्ये काम करते.
काय म्हटलं?
इथे बसून चालते, तिथे बसून.
जेवशील कशाने? असं टोचक नाही मारून. मी आता चपाती करत होती, याच्या पप्पाने वाढून घेतलं. मी म्हटलं आता मीनू जेवते कशी?
अरुण तिकडे खायचं.
बापरे. त्यानंतर स्वयंपाक झाला, आम्ही सर्वांनी जेवण केले. मीनूला आर्यननी जेवण भरवलं. आजचा ब्लॉग इथे संपला.
गोळ्या जाऊ.
आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.